रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी शिवआरोग्य सेना नवी मुंबईच्या वतीनं कोपरखैरणे येथील कोकिलाबेन रुग्णालयात महिलांसाठी आरोग्य मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिवआरोग्य सेना महाराष्ट्र कार्याध्यक्ष डॉक्टर किशोरजी ठाणेकर व राज्य सरचिटणीस जितेंद्र दगडूदादा सकपाळ यांच्या उपस्थितीत तसेच नवी मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपर्क समन्वयक श्री प्रताप गाठे, संपर्क प्रमुख करवीर विधानसभा, कोल्हापूर व नवी मुंबई विभागीय समन्वयक श्री प्रवीण वागराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवआरोग्य सेना सहसचिव सौ वैजयंती म्हात्रे यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिवआरोग्य सेना नवी मुंबई व टीम नेहमीच रुग्णसेवा करण्यासाठी तत्पर असते. तसंच रुग्णसेवा, शिबिर कॅम्प्स, रक्तदान किंवा रुग्णालयातील अडचणी व शासकीय आरोग्य योजना या सर्व गोष्टी नागरिकांपर्यंत पोहोचवत असते. अस्थिरोग सामान्य लक्षणे, उपाय व स्त्रीरोग सामान्य लक्षणे व उपाय या विषयावर हे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीष सोनटक्के व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रेणुका बोरिसा यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या शिबिरात श्री अक्षय गोरे, रोहित शिरसाट, कुशाल गोरे, स्वप्नील सोनावणे, राजेश काळे, आशाताई शिंदे, रत्नप्रभा जाधव, रत्ना वारुळे, सुरेखा मुळे, सुवर्णा कुंभार, सुवर्णा सर्जिने, पद्मश्री गायकवाड, शिवडी विधानसभा आरोग्य संघटक श्री मानाजी परब हे पदाधिकारी व युवासेना, शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान कोकिलाबेन रुग्णालयाचे अधिकारी डॉक्टर शशिकांत पवार व प्रतिनिधी केशव शिंदे यांचे सहकार्य लाभले. विशेष म्हणजे शिवआरोग्य सेना सहसचिव ऐरोली विधानसभा सौ वैजयंती म्हात्रे यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित करण्यात आल्यामुळे उपस्थित नागरिकांनी त्यांचे देखील आभार मानले.
कोकिलाबेन रुग्णालय, नवी मुंबई येथे शिवआरोग्य सेनेच्या वतीने जो महिलांसाठी एक आरोग्यावर अवेअरनेस कार्यक्रम जो अरेंज केला Shivarogya Sena नवी मुंबईने, खूप छान प्रकारे कार्यक्रम झालेला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आरोग्य सेना यांनी जो उपक्रम चालू केला आहे, हे सर्वसाधारण लोकांना जे काय माहीत नव्हतं ते लोकांना माहिती करण्याचं त्यांनी जे काम चालू केले ते अत्यंत अत्यंत चांगलं आहे.
आणि मला या कार्यक्रममध्ये आल्यामुळे खूप काही नॉलेज भेटलंय. सो या नॉलेजमध्ये मला भेटलं, त्यामुळे खूप thank you so much.
आणि आजचा कार्यक्रम खूप चांगला झाला, खूप छान झाला. डॉक्टरांनी एवढी चांगली माहिती दिली आणि महिलांना ही माहिती खरंच हवी असते. बाकी पण काय होतं, डॉक्टरांच्या फी एवढे 1000, 1200, 2000 रुपये असतात, म्हणून आपण ते माहिती विचारण्यासाठी सुद्धा जात नाही. आणि आज फ्रीमध्ये शिवआरोग्य सेनेने महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल शिवआरोग्य सेनेचे आणि वैजयंतीताईंचे खूप खूप आभार.